आदरणीय व्यासपीठ, उपस्थित पालक, विद्यार्थी आणि बंधू भगिनींनो, आभार प्रदर्शनाच्या या औपचारिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम प्राध्यापक संजय तालखेडकर यांचं ऋण व्यक्त करतो. त्यांच्या इतक्या टाईट शेड्यूलमध्ये त्यांनी किनवटसाठी वेळ दिला. हा कार्यक्रम त्यांना उद्या म्हणजे प्रस्तावित होता, पण तो आमच्या नियोजनामध्ये सत्तावीसला घ्यायचा असल्यामुळे त्यांनी वेळ काढून तिथला कार्यक्रम लगेच संपवून मोठा प्रवास करून किनवटला आले आणि लगेच आपल्याकडे एक दीड दोन तास आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांचं ट्रस्टकडून, आमच्या विश्वस्त प्रतिष्ठानकडून आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर गजानन मंदार व्यवस्थापनाचा आभार व्यक्त करतो आणि ओंकारजी माने ज्यांची साऊंड सिस्टीममुळे एक दोन तीन मिनिटाचा व्यत्यय सोडला इलेक्ट्रिफिकेशनचा, तर बाकी एकंदरीत कार्यक्रम छान झाला आणि साऊंड सिस्टीमचं चांगलं चांगलं मिळाले, त्यांचा आभार व्यक्त करतो. प्रसारमाध्यमांनी या कार्यक्रमासाठी प्रसिद्धीसाठी सहकार्य केलं, त्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीचे आणि वृत्तपत्र प्रतिनिधीचे आभार व्यक्त करून सर्वात शेवटी सर्व पालकवर्गाचे, विद्यार्थी वर्गांचे आभार व्यक्त करून हा कार्यक्रम माननीय अध्यक्षाच्या वतीने संपला असं जाहीर करतो. चहा पाण्यानंतर कार्यक्रम औपचारिक.